सध्या ऑनलाईनचा जमाना सुरू आहे, त्यामुळे सगळं काही ऑनलाईन सुरू आहे. तुमचे जर ब्रेकअप झालं असेल तर तुम्ही काही बेस्ट डेटिंग ॲपच्या मदतीने आपला नवीन पार्टनर शोधू शकता. याचमुळे आजकाल तरुण पिढीमध्ये ऑनलाईन डेटिंग ॲपचे क्रेज आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. भारतीय dating apps मार्केटमध्ये जबरदस्त लोकप्रिय होताना दिसत आहेत. डेटिंग ॲप्समुळे हजारो लोक एकमेकांशी जोडले जात आहेत. अनेक जण या ॲप्सचा उपयोग करून नवीन जोडीदार पार्टनर शोधण्यासाठी प्रयत्न करतात, तर काही जण आपली ओळख लपवून बनावट आय डीद्वारे देखील या ॲप्सचा वापर करताना दिसतात. पण तुम्हाला माहिती आहे का, tinder किंवा बंबल सारखी डेटिंग ॲप असोत या शादी डॉट कॉम किंवा जीवनसाथी डॉट कॉम सारखी मॅट्रिमोनियल साईट्स असोत, आजकाल या साईट्सचा स्कॅमर लोकांकडून सामान्य लोकांना फसवण्यासाठी याचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. कित्येक दिवसापासून ऑनलाईन फ्रॉडचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. अनेक घोटाळेबाज या ऑनलाईन ॲप्सच्या मदतीने अनेकांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवतात आणि पैसे लुटण्याचे काम करतात. आपण या व्हिडिओमध्ये या झालेल्या घटना, त्यांचे स्कॅम करण्याच्या पद्धती आणि हे टाळण्यासाठी आपण काय करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. dating apps आणि मॅट्रिमोनियल साईट्स या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्कॅमर लोकांचे मोठे जाळे आहे. ते या जाळ्यात अनेक लोकांना अडकवत असतात. एक रिपोर्टनुसार जवळपास सहासष्ट टक्के लोक या स्कॅमरच्या जाळ्यात अडकत असतात. एकटेपणा घालवण्यासाठी अनेक जण डेटिंग ॲपची मदत घेतात. गेल्या काही वर्षांमध्ये अशा प्रकारची अनेक डेटिंग ॲप उदयास आलेली आहेत. तारा जुळल्या की एखादी छानशी डेट प्लॅन करावी असे अनेकांना वाटते. तरुणासोबत मध्यमवयीन लोकांची यात संख्या जास्त आहे. मात्र सुरुवातीला गोडगोड वाटणारे डेट तुम्हाला चांगलेच गोत्यात घालू शकते. डेटिंग ॲपच्या माध्यमातून खा प्या आणि कल्टी मारा अशा प्रकारचे स्कॅम वाढत आहेत. महागड्या हॉटेलमध्ये भेटायला बोलवणे, मेनूमध्ये नसलेली एखादी महागडी पेय ऑर्डर करायची, ती पिऊन झाली की काहीतरी कारण सांगून तिथून कल्टी मारून भरमसाठ बिल पीडिताच्या माथी मारणे, अशा प्रकारे हे स्कॅम ऑपरेट केले जात आहे. नंतर ती तरुणी नंबर ब्लॉक करते, तिचा पुढे संपर्क होतच नाही, पण तोपर्यंत चाळीस ते पन्नास हजारांचा चुना लागलेला असतो व ते पैसे देण्याशिवाय तुमच्यासमोर कोणताही पर्याय नसतो. या स्कॅमशी संबंधित काही घटना आपण पाहणार आहोत. घटना एक, स्पर्धा परीक्षा देण्यासाठी दिल्लीत आलेला एक तरुण डेटिंग ॲपवर एका तरुणीला भेटतो. नंतर त्यांचा व्हॉट्सअपवर संवाद सुरू होतो. लवकरच दोघे भेटायचे ठरवतात. ती त्याला एक ठराविक परिसरात भेटण्याचा आग्रह करते, कारण तेथे अनेक चांगले कॅफे आणि पब्स असतात. दोघे भेटतात, गप्पा रंगतात, दोघे काही खाण्यापिण्याचे पदार्थ ऑर्डर करतात. नंतर ती मेनू कार्डमध्ये नसलेला एखादा अतिशय महागडा पदार्थ ऑर्डर करते. काही मिनिटांमध्ये अचानक ती काहीतरी वाईट झाल्याचं बनाव करते आणि तिथून निघून जाते. थोड्या वेळात बिल येते. ते पाहून तरुणाचे डोळे पांढरे व्हायची वेळ येते, कारण का हे बिल एक लाख वीस हजाराचे असते.
दुसरी घटना जी मुंबईत घडलेली आहे. पीडित तरुणाला एक डेटिंग ॲपवर तरुणी भेटली. ती त्याला एका ठराविक pub मध्ये बोलवते. ती काहीतरी कारण सांगून निघून जाते. त्याला pub मालक बिल देतो. जवळपास हे पंचेचाळीस हजाराचे असते. या बिलाचा फोटो तरुणाने शेअर केलेला आहे. त्याने या प्रकरणी पोलिसांनाही बोलवले होते, पण फक्त चार हजार रुपये कमी करण्यात आले व त्याला चाळीस हजार रुपयाचे बिल द्यावेच लागले. घटना तिसरी, एक डेटिंग ॲपवर तरुणाची एका तरुणीसोबत ओळख झाली. दोघांनी भेटायचे ठरवले. तिने सांगितलेले एका कॅफेमध्ये दोघे भेटले. तेथे काही जोडपी फटाके विकत होती. त्यांच्याकडे खास असे अनार होते. तिने ते अनार विकत घेण्यासाठी हट्ट धरला. नंतर बिल मागवले. फटाक्यांचे बिल किती यावे? तब्बल पंचेचाळीस हजार. ती तरुणी बहाणा सांगून निघून गेली. आपण फसलो आहे हे तरुणाला समजले, पण त्याला पंचेचाळीस हजार हे द्यावेच लागले. अशीच घटना सध्या मुंबईमध्ये झालेली आहे. मुंबईच्या अंधेरी पश्चिम भागात असलेल्या गॉडफादर क्लबच्या कथेने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला आहे. या विरोधात अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केलेले आहेत. पीडितांचे म्हणणे आहे की एक मुलगी tinder आणि बंबल सारख्या डेटिंग ॲप्सवर त्यांच्याशी संपर्क साधते. संभाषण सुरू झाल्यानंतर ती भेटायला कॉल करते. मुलगी त्या मुलांना अंधेरी पश्चिम येथील जवळच्या ठिकाणी बोलवते व नंतर त्यांना गॉडफादर क्लबमध्ये घेऊन जाते. क्लबमध्ये ती महागड्या वाईनची ऑर्डर देते. ती प्यायल्यानंतर तिच्याकडे पैसे नाहीत असे सांगून ती निघून जाते. जेव्हा बिल मुलांसमोर येते तेव्हा त्यांना धक्का बसतो. क्लबचे पंचवीस ते पासष्ट हजार रुपयापर्यंत बिल येते. या क्लबमध्ये दररोज कोण ना कोण बळी जात आहे. याबाबत पोलिसांनाही कळवलंय, मात्र मुंबई पोलिसांनी यावर अजून कोणतीही कठोर कारवाई केलेली नाही. सामाजिक कार्यकर्त्या आणि वकील असलेल्या दीपिका नारायण भारद्वाज यांनी नुकतेच या क्लबशी रिलेटेड बिल एक सोशल मीडियावर पोस्ट केलेलं आहे. ते बिल सध्या तुम्ही स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता. यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की तरुणांना मोठे मोठे बिल आकारून त्यांची लूट केली जात आहे. या डेटिंग ॲप फसवणुकीत गॉडफादर क्लब आणि लाउंज व्यतिरिक्त epic bar and club Thane आणि बेला सियाओ अंधेरी यांची नावं आहेत. ही मुलगी वेगवेगळ्या नावाने मुलांना फसवत असते आणि भरमसाठ बिल करून गायब होते. या फसवणुकीला बळी पडलेल्यांनी या बिलांचे फोटो सोशल मीडियावर शेअर केलेले आहेत. रेड बुल सतराशे ते पस्तीसशे रुपयेपर्यंत, कॉकटेल पाच ते दहा हजार रुपयेपर्यंत, ब्ल्यू लेबल नऊ ते एकोणीस हजार रुपयेपर्यंत आणि पाण्याची बाटली दोनशे रुपयाला इथे विकली जाते. अशा प्रकारे इथे बिल आकारलं जातं. या मुलीने बऱ्याच लोकांना असं बळी पाडलेलं आहे. अशीच घटना नवी मुंबईमध्ये सुद्धा घडलेली आहे. घनसोलीतील एका व्यावसायिकाला अशाच ॲपद्वारे एका तरुणीशी चॅट करणं चांगलंच महाग पडलेलं आहे, ते पण तेहतीस लाख सत्तीस हजार रुपयांना.
त्रेपन्न वर्षाच्या या व्यापाऱ्याने मोबाईलमध्ये बंबल नावाच्या डेटिंग ॲपवर सर्चिंग सुरू केलं होतं. त्यावेळी प्रगती दहिया नावाच्या महिलेसोबत त्यांची ओळख झाली. त्यानंतर प्रगतीने अहमदाबाद येथे राहत असल्याचे भासून व्यावसायिकासोबत मैत्री वाढवली. त्यानंतर तिने वडिलांचा कोरोनामध्ये मृत्यू झाल्यानंतर ती लहान भाऊ व बहिणीसोबत राहत असल्याचे सांगितले. तिच्या आईला वेळोवेळी दवाखान्यात दाखल करावे लागत असल्याचे त्यांनी सांगितले. भावंडांच्या शिक्षणासाठी व आईच्या उपचारासाठी तिने या व्यापाऱ्याकडून मोठ्या प्रमाणात पैसे घेतले. अनेक वेळा असे पैसे घेऊन दहा मार्च ते तीस जून या कालावधीत प्रगतीला तब्बल तेहतीस लाख सत्तीस हजार रुपये त्याने तिला पाठवून दिले. त्यानंतर या व्यावसायिकाने जुलै महिन्यामध्ये प्रगतीला मुंबईमध्ये कधी येणार असे विचारले. ती सतत घरात कोणीतरी आजारी असल्याचे व धार्मिक कारणे सांगून ते टाळत होती. त्यानंतर प्रेमाचे नाटक करून प्रगती पैसे उकळत असल्याचे लक्षात आल्यानंतर या व्यावसायिकाने मध्य प्रदेश व गुजरातमध्ये जाऊन ज्या खात्यात पैसे पाठवले त्या बँकेत जाऊन चौकशी केली, मात्र त्यांच्या हाती काहीच लागले नाही. अखेर त्यांनी नवी मुंबईच्या सायबर क्राईम पोलिसांमध्ये याबाबतची तक्रार दिलेली आहे. अशा स्कॅमपासून आपल्याला सुद्धा सावध राहिलं पाहिजे. टेक्नॉलॉजीचा वापर जास्त झाल्यामुळे तसेच वेगवेगळ्या प्रकारचे dating apps आल्यामुळे सर्रास आपल्या देशामध्ये स्कॅम होत आहेत. या स्कॅमपासून वाचण्यासाठी सगळ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. या स्कॅमपासून सावध राहण्यासाठी आपण काही गोष्टी कराव्या लागतील त्या खालीलप्रमाणे. शक्यतो अनोळखी लोकांसोबत अनोळखी ठिकाणी जाणे टाळा. जाणार असाल तर संबंधित व्यक्तीला लगेच तुमची सर्व खरी माहिती सांगू नका. बँक अकाउंटशी लिंक असणारा नंबर अनोळखी व्यक्तीला देऊ नका. ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात त्याची आधी व्यवस्थित माहिती घ्या, त्याचे रिव्ह्यू वाचा, मित्रांशी चर्चा करा, मगच तिकडे जा. अनोळखी व्यक्तीच्या वागण्याचा सातत्याने अंदाज घ्या. कुठेही धोक्याची घंटा वाजली तर पुढे जाणे टाळा व तिथूनच आपला रिव्हर्स गिअर टाका. कोणत्याही हॉटेलमध्ये गेल्यावर आधी चार्जेसचा अंदाज घ्या, तेथील मेनू कार्ड बघा, त्यानंतरच ऑर्डर द्या. तुम्ही कुठे जात आहात याची माहिती तुमच्या जवळच्या व्यक्तीला नेहमी देत जा. अशा प्रकारे काही काळजी घेतल्यामुळे तुम्ही या स्कॅमपासून वाचू शकता. वाढलेल्या टेक्नॉलॉजीचे जसे फायदे होत आहेत तसे नुकसान सुद्धा होत आहेत. त्यामुळे आपण या स्कॅमपासून वाचायचं आहे तर सतर्क राहणे हा एकमेव उपाय आहे. धन्यवाद. जय हिंद.